15 तारखेला आता म्हणजे निवडणूक आहे.
हो.
आता बटन तुमच्या हातात आहे.
हो.
इकडे काय म्हणते माहोल, काय म्हणते, कोणाचा माहोल वाटते इकडं?
तसं आता बीजेपीच्या सुरू आहे आणि माननीय म्हणजे आमचे नेते म्हणजे आम्ही तशा पक्षात तर नाहीच आहो, पण मेन म्हणजे सगळ्यात मिळून मिसळणार चालणारा हा बर्डे साहेब एक मोठा माणूस आहे.
जे बर्डे काय?
हा, बर्डे साहेब, नरेश बर्डे साहेब हे चांगले म्हणजे चांगल्या प्रकारे सगळे म्हणजे हँडल करत आहेत आणि त्यांनी आमच्या समोर प्रत्येक निवेदन दिला पार्टीला, पण ते निवेदन मान्य नाही झाले.
ते बर्डे साहेब उभे नाही ना त्यांच्याकडच्या?
हो, पण त्यांच्या पत्नी असल्या तरी त्यांच्या कसं, त्यांच्या जो समाजकार्य आहे म्हणजे हे करणं आहे, मागे हे जे दिसून राहिले शिवाजी महाराज याच्यातही मदत केली आहे त्यांना. दाब्यामध्ये पुष्कळशा लोकांना कोरोना काळापासून त्यांच्या जे अगर रेकॉर्ड पाहिला तर बर्डे साहेब हे चांगले समाजकार्य आहेत. हा, त्यांना पक्षांच्या तेवढा सपोर्ट नाही मिळाला असेल, त्याच्या कारणानं आम्ही काही बोलू शकत नाही त्यांना.
नाही, पण जनता जर सोबत असली तर काय?
हो, जनता सोबतच आहे ना त्यांच्या. बर्डे साहेबासोबत जनता बिलकुल याच्यातच आहे.